सोमवार ते रविवार अमोलसाठी नाश्त्याला काय बनवलं ते पाहूया. तर आज आहे सोमवार. आज मी बनवला आहे बेसन पोळा किंवा ह्यालाच आपण डाळीचं धिरडं देखील म्हणतो. तर यामध्ये मी डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, हिंग, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कांदा कोथिंबीर घातली, पाणी घालून ह्याचं बॅटर बनवलं आहे. थोडासा खाण्याचा सोडा घालून ह्याचे मस्त जाळीदार धिरडे बनवलेत. तर हे धिरडे ना टोमॅटो केचप बरोबर मस्त लागतात. तर हाय प्रोटीन असा हा आजचा नाश्ता होता. आता पाहूया मंगळवारचा नाश्ता. तर आज मंगळवारी मी कांद्याचा Paratha बनवला आहे. बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये लाल तिखट, हळद, धणे जिरे पूड आणि थोडासा गरम मसाला घालायचा आणि ह्याचं स्टफिंग करून Paratha बनवला आहे. लोणच्यासोबत हा Paratha छान लागतो. आता पाहूया आपण बुधवारचा नाश्ता. बुधवारी आज अमोलचे आवडीचे कांदा पोहे बनवले होते. तर कांदा पोहे बनवले ना की स्वारी खुश असते. बघा बरं कसा पटापट खातोय. आता कांद्या पोह्यांची रेसिपी मी काही सांगत बसत नाही. आपल्या चॅनलवर नो ऑइल कांदा पोहे आहेत, एकदा नक्की पहा. आता गुरुवारचा नाश्ता पाहूया. तर गुरुवारी इथे मी बनवली मसाला पुरी आणि गरमागरम वाफाळता चहा आणि त्यासोबत मसाला पुरी म्हणजे पावसाळ्यातला एकदम फक्कड बेत. मसाला पुरी बनवण्याच्या ना बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत, आपल्या चॅनलवर आहे, नक्की पहा. शुक्रवारचा मेनू बघूया. तर शुक्रवारी मी बनवले आहेत आप्पे. तर इथे मी रव्याचे आप्पे आणि नारळाची हिरवी चटणी बनवली आहे. आणि अमोल पहा कसा चमच्याने खातो. त्याला मी सांगितलं की चमच्याने नाही बाबा खात आप्पे, आप्पे हे हातानेच खातात. तर आप्पे पण ना मस्त टम्म फुगले होते, एकदम छान हलके जाळीदार झाले होते. अजून ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली नाही, तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंट नक्की करा. आणि बघा कसा मोबाईल बघता बघता नाश्ता करतोय. तर तुमच्याकडे पण काही असाच सीन असतो का नाश्ता करताना, मला कमेंट नक्की करा. आता पाहूया शनिवारचा नाश्ता. तर शनिवारी नाश्त्याला बनवला आहे dhokla, पण हा dhokla मी बनवला नाही आहे, माझी जी सख्खी शेजारी मैत्रीण आहे ना नीता, तिने पाठवला आहे. तर हा रव्याचा dhokla आहे. अमोल काय म्हणतो पाहूया.
छान छान झाला.
चला, आत्तापर्यंतचे तर सगळे नाश्त्याचे प्रकार त्याला आवडलेत. आता इथे ढोकळ्यासोबत ना तिने काय दिलं माहिती आहे, तर शेंगदाण्याचं तेल असतं आणि त्यामध्ये लसूण आणि लाल तिखट थोडंसं मीठ घातलेलं असतं, तर ते ढोकळ्यासोबत खाल्लं जातं. आता रविवारचं मेनू बघूया. तिथं रविवारी मी बनवले होते thalipith. तर हे मी माझ्यासाठी ना बाजरीचं thalipith मस्त असं त्याला भरपूर तीळ लावून बनवलं होतं आणि अमोलसाठी बनवलं होतं ज्वारीच्या पिठाचं thalipith. तर बघा एकदम मस्त गरमागरम दिलं आहे, त्याच्या हाताला चटका देखील बसला. तर रोज उठून नाश्त्याला काय बनवायचं हा ज्यांना ज्यांना प्रश्न पडतो ना त्या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा.